पोलीस भरतीसाठी चक्क सहा वर्ष वय कमी दाखवलं, गुन्हा दाखल. SANGLI पोलीस भरतीसाठी चक्क सहा वर्ष वय कमी करून खोटी जन्मतारीख दाखवल्याबाबतीत बनावट कागदपत्रे दाखल करून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि याबाबत बसाप्पा पिरगोंड हिप्परगी राहणार सिंदूर तालुका जत याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक गृह अरविंद बोडके यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. SANGLI जिल्हा पोलीस दलात शिपाई आणि चालक पदासाठी एकोणीस ते चौदा जुलै दरम्यान भरती प्रक्रिया राबवण्यात आली. भरतीसाठी जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून उमेदवार आले होते. शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी, लेखी परीक्षेनंतर उमेदवार जाहीर करण्यात आले. संशयित बसाप्पा हिप्परगी हा देखील आला होता. त्याने भरती प्रक्रियेत वय कमी दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी बनावट कागदपत्रे बनवली. एकोणीसशे सत्त्याण्णवचा जन्म असताना दोन हजार तीनचा जन्म दाखवला. त्यासाठी त्याने आधार कार्ड, वाहन चालक परवाना, शाळा सोडल्याचा दाखला, डोमेसाईल प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र अशी कागदपत्रे बनावट बनवून घेतली. कोणाच्या तरी मदतीने ही तयार करून घेतली. कागदपत्रे खरी असल्याचे बसाप्पा याने भासवले. बसाप्पा याची शारीरिक मैदानी चाचणीतून लेखी परीक्षेला निवड झाली. त्यानंतर तो चालक पदासाठी पात्र ठरला. तात्पुरत्या अंतिम यादीत त्याची निवड निश्चित झाली. भरती प्रक्रियेनंतर बसाप्पा याची कागदपत्रे फेर पडताळणीसाठी पाठवण्यात आली. त्यासाठी बसाप्पा याने सहा वर्ष वय कमी दाखवल्याचं स्पष्ट झालंय आणि त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. Bureau report, S B N Marathi, Sangli.